मी मयुरेश वर्धेकर पुन्हा तुमचा Kokani-maygo channel स्वागत करतोय. मित्रांनो, आज सगळ्यांच्याच घरी लगीन असतं, कल कोणाकडे ना कडे कलसुवा झाला लगीन, पण आज आता आमच्याकडे लगीन तुळशीचा. मित्रांनो, कोकणातील तुळशीचा लगीन कसा केला जाता, प्रत्येक गावात वेगवेगळी प्रथा असतात. कोण कोण तुळशीक साडीसुद्धा नेसवतात, आमच्याकडे साडी नेसवत नाही. काय प्रथा ती संपूर्ण व्हिडिओ माझं बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जेवणाच्या आधी तुळशीची नगरा लावतला. व्हिडिओ छोटोच करतले कारण घरा भरपूर असत, जेव्हा काय घेऊ गावात तेवढे व्हिडिओ करतले. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बघूया. आधी पहिला मांडात जायचं असा, भजन करूचा असा, मग सगळ्यांच्या घराकडे तुळशीचा लगीन लावचा असा. तरी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग जाऊया डायरेक्ट मांडात, काय करतात ते बघूया.
एडिट झाल्यावर.
जय बघ जय बघ जय बघा बघायचो.
ते का माहित नाही, सांगा नका. भारीच करता ना या.
समुद्र तरणा लंकापती रावण वचार वनकुंभकर्ण हरणा सुग्रीव संभाषणं कुर्या सदा मंगलम.
आले मूळ म्हणूनिया प्रथम देव कन्यानिगे सासरी माता घालुनी भूषणे मनातले सांभाळतो बाळी कुंकुम लावूनी वळणवे ओटीमध्ये घातले बाळा होय अश्रुजलई गालावरी पातळे.
पुंजं प्रवालगिरिसां रक्तांबरां नेसलां देवांचा अधिदेवतो गणपती या मंडपी बैसला. पूजा मान्य करा प्रसन्न वदने, स्वीकारई वंदना. आता एकच मागणे गजमुखा, कुर्या सदा मंगलम.
विभूती मती दे मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे.
आसान दे.
हे लंबादर नायका गजमुखा, भक्ता प्रभूतो जनी अतिवृत्त सावधान आली गणपती जमी पनवरा घेऊनिया वागरा पूजन करा अंतर्पणा दे धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा ही उभी वादंत्रे मंगलवरान करणे पूजा सदा मंगलम यो मंगलम.
आसान दे. नवीन नवीन
परशुराम तिसरा, श्रीराम सीतापती, ऐसे अवतार सात मग जो व्यापारीचा आठवा, श्रीकृष्ण कवी.
कोटे दोन कटी फणींद्र बरवा, बाळी शशी शोभतो, हस्ती अंकुश लाडू पद्म परशु, दंती हिरा झळकतो, पायी पैंजण घालुनी रुणझुणी, प्रेमे बरा नाचतो, ऐसा देव गजानन वधूवरा, कुर्या सदा मंगलम. सावधान. आली लग्नघटी समीप नवरा, घेऊनिया वाघरा. ते वधूवर पूजन करा, अंतरपटाले जरा, दुष्टा दुष्ट वधूवरान करणे, दोघे करा ही उभी,
तुळशीची लग्न झाली. सगळ्याकडे तो काय व्हिडिओ घेऊक नाही, कारण घरा भरपूर असत. दोन तीन घरांचो घेतलंय, म्हणजे चार पाच घरांचो. तरी व्हिडिओ सगळं बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि असेच कोकणातील रिलेटेड व्हिडिओ तुमका बघूक भेटतले, तरी जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.